सकाळ आणि योग सेवा मंडळाच्या वतीनं आयोजित योग शिबिराचा समारोप रविवारी 26 मे रोजी सकाळी 6 वाजता शिवस्मारक इथं होणार आहे.
सकाळ आणि योगसेवा मंडळाच्या वतीनं शिवस्मारक इथं दिनांक 12 मे पासून आयोजित करण्यात आलेल्या योग शिबिराचा समारोप रविवार दिनांक 26 मे रोजी सकाळी 6 वाजता होणार आहे. या प्रसंगी ठाण्याचे विजय माढेकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आयुष मंत्रालयातर्फे ज्या योगाच्या परीक्षा घेतल्या जातात, त्यांचे परीक्षक आणि मार्गदर्शक विजय माढेकर हे आहेत. योगभूषण, योगरत्न अशा अनेक पदव्यांनी ते विभूषित आहेत. अनेक विद्यापीठांच्या आणि आयुष मंत्रालयाच्या योगाच्या सर्व परीक्षा त्यांनी दिलेल्या आहेत. अशा सर्व परीक्षांचे परीक्षक आणि मार्गदर्शक म्हणूनही ते काम पाहतात. आयुष मंत्रालयाच्या परीक्षांना त्यांची पुस्तकं अधिकृत पुस्तकं म्हणून वापरली जातात. सरकारचे अधिकृत योग चिकित्सक म्हणूनही ते काम पाहतात. तसंच सकाळचे सावळगी हेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला सोलापुरातील सर्व योगप्रेमींनी उपस्थित राहावं आणि विजय माढेकर यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा, असं आवाहन सकाळचे निवासी संपादक अभय दिवाणजी आणि योगसेवा मंडळाचे संस्थापक मनमोहन भुतडा, अध्यक्ष सुनील आळंद यांनी केलं आहे.
नवी पेठ येथे योग सेवा मंडळ आणि दैनिक सकाळ यांच्या संयुक्त विद्यमाने जे योग शिबिर आयोजित करण्यात आलं होतं 12 मेपासून, त्याचा सांगता समारंभ आहे. आणि सोलापुरातल्या ज्या काही योग संस्था आहेत, पतंजली योगपीठ, आर्ट ऑफ लिव्हिंग, भारतीय योग संस्था, विवेकानंद केंद्र, योग साधना मंडळ, योग सेवा मंडळ, तर अशा सर्व संस्थांचे प्रतिनिधी देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. योगाच्या क्षेत्रातील अत्यंत नामांकित आणि जाणकार असे श्री माढेकर यांचं मार्गदर्शन हे सर्वांनाच उपयोगी ठरणार आहे. तर सर्व योगप्रेमी, सोलापूर शहरातील सर्व योगप्रेमी लोकांना माझं नम्र आवाहन आहे की आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं, त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ.